नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. उद्या वीस मे रोजी राज्यात शेवटच्या टप्प्यातील मतदान पार पडणार. ठाणे लोकसभा मतदारसंघातील मतदानासाठी नवी मुंबई पोलीस यंत्रणा सज्ज. सिंधुदुर्गच्या माणगाव खोऱ्यातील घावनाळे गावकरवाडी भागाला चक्रीवादळाचा मोठा फटका. शेतकरी बागायतदार पंचनाम्याच्या प्रतीक्षेत. श्रीवर्धनच्या ए आर उंडरे शाळेतील वादावर अखेर पूर्णविराम. कुलूपबंद शाळा कारवाईवर प्रशासन जागे. आणि मुंबई गोवा महामार्गावर कशेडी घाट उतरत असताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने अपघात. अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी. पाहूया सविस्तर वृत्त. उद्या वीस मे रोजी महाराष्ट्रात शेवटच्या टप्प्याचं मतदान पार पडणार आहे. उद्या ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. बेलापूर आणि ऐरोली विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या अनुषंगाने मागील दीड महिन्यापासून नवी मुंबई पोलिसांनी कंबर कसली आहे. निवडणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. नवी मुंबईकरांनी निर्भयपणे मतदान करा, आपला हक्क बजावा असं आवाहन पोलिसांनी केलंय. नवी मुंबईमध्ये एकशे चव्वेचाळीस वरिष्ठ अधिकारी, एक हजार सातशे एकेचाळीस अंमलदार, आठशे एकोणीस home guard, S R P एफचे सहाशे जवान असा एकूण चार हजारपेक्षा अधिक फौजफाटा निवडणुकीसाठी तैनात करण्यात आलाय.
कर्मचारी, होमगार्ड, पोलीस अधिकारी असला पाहिजे.
जवळपास नवी मुंबईमध्ये लोकसभा इलेक्शनसाठी जे बूथ आहे, जवळपास एकशे सदोतीस ठिकाणी इमारत आहे आणि जवळपास आठशेच्या जवळपास बूथ आहे त्या ठिकाणी. या सर्व ठिकाणी जवळपास चार हजार पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. यामध्ये जवळपास आठशे होमगार्ड्स, सहा कंपनीज आणि जवळपास एकशे पंचेचाळीस ते साठ अधिकारी आम्ही या बंदोबस्ताला लावलेले आहे. यामध्ये जवळपास आम्ही पंचावन्न पेट्रोलिंग मोबाईल, चौतीस स्ट्रायकिंग्स, त्याचबरोबर साडेतीनशे ते चारशेच्या दरम्यान याच्यामध्ये वॉकी टॉकीज आणि याचा वापर करणार आहोत. यामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रोनचासुद्धा वापर करण्यात येणार आहे आणि लोकांना सूचना देण्यासाठी पी एस सिस्टीम्स आणि स्पीकरचासुद्धा वापर करण्यात येणार आहे.
संवेदनशील काही ठिकाण आहे संवेदनशील?
असं काही संवेदनशील ठिकाण यामध्ये नाही आहे आमच्याकडे.
sindhudurg जिल्ह्याच्या माणगाव खोऱ्यातील घावनाळे गावातील गावकरवाडी भागाला चक्रीवादळाचा मोठा फटका बसलाय. या वादळात हजारो झाडे उन्मळून जमीनदोस्त झाली आहेत. या चक्रीवादळाने अनेक शेतकरी आणि बागायतदार यांच्या बागायती जमीनदोस्त झाल्या आहेत. अचानक आलेल्या या चक्रीवादळाने शेतकऱ्यांचे मोठी हानी झाली असून काही मिनिटातच चक्रीवादळाने होत्याचं नव्हतं करून टाकले. या चक्रीवादळाचा कुडाळ तालुक्यातील घावनाळे गावातील गावकरवाडीला फार मोठा फटका बसलाय. प्रचंड सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अद्यापही या ठिकाणी पंचनामे झाले नसल्याने बागायतदार वर्गात नाराजीचे सूर उमटलेले पाहायला मिळत आहेत.
दोन दिवस झाले चक्रीवादळ होऊन गेल्यावर आणि साधारण काजू आणि आंबा धरून एक पाच सहाशे झाडं आमची उन्मळून पडलेली आहेत, मोडून पडली आहेत. आंबा ला आंबा फळ नुकसान झालं, मोठ्या प्रमाणात पडले जमिनीवर आहे आणि कोणसुद्धा अधिकारी फिरकलेले नाहीत. वारंवार मी तहसीलदारांना फोन करतो आहे, कुठले लोकप्रतिनिधी इकडे फिरकलेले नाही आहेत, कोणाचाही लक्ष नाही आहेत. गावातल्या तलाट्याने ऑफिसला सांगितलं, तलाठी फक्त येऊन गेले आहेत, त्यांना काही केलेलं नाही आहेत अजून. कृषी अधिकारी कोण फिरकलेले नाही आहेत. मग ह्यांचा आम्हाला लोकप्रतिनिधीचा उपयोग तरी काय? जर शेतकऱ्यांना त्याचं काय, कोकणातला शेतकरी हा कुठल्याही आत्महत्येला कुठला प्रवृत्त होत नाही आहे, तो आपल्या कष्टाच्यावर विश्वासावर राहतो आणि तरीसुद्धा त्या अशा अशा संक अवकाळी संकटांना त्याला तोंड द्यावं लागतं आहे आणि कुठल्याही शासन याच्याकडे लक्ष देत नाही आहे, ना त्यांची भरपाई मिळत आहे. दोन वर्षापूर्वी तोक्ते वादळ झालं, त्याही दरम्यानसुद्धा दीड एक कोटीचं नुकसान झालं होतं, त्याची मला फक्त नुकसान भरपाई सत्तर हजार रुपये देण्यात आलेली आणि कुठलाही लोकप्रतिनिधी, कोण अधिकारी, कोण इकडे फिरकले नाही. एकदा फक्त पंचनामा करून गेला, आठ दिवसांनी पंचनामाला आलेत कृषी अधिकारी. आजची हीच परिस्थिती आहे. वारंवार मी दोन दिवस आता फोन करतोय पण कोण इकडे फिरकलेलं नाही कृषी अधिकारी. तर तात्काळ याची शासनाने दखल घ्यावी, लोकप्रतिनिधी याची दखल घ्यावी, ही माझी मागणी आहे सरकारकडे. मतं मागायला सगळेच येतात, पण बाकी ते मतदानाचा कार्यक्रम संपला की परत कोण पाठ फिरकून सुद्धा बघत नाही आहे. शेतकरी तसाच मरतोय. माझं नुकसान दोन अडीच कोटीचं झालेलं आहे जवळपास.
चक्रीवादळ झालेलं आहे, त्याला दोन दिवस आज पूर्ण झालेले आहेत. त्या चक्रीवादळामध्ये आमचे आंबा, काजू आणि सागवान ही झाडं मुळासकट उन्मळून पडलेले आहेत. तसेच आंबा एकदम तयार झालेला आंबा झाडावर आम्हाला आता बाजारात नेऊन आम्ही आता विकू शकतो अशी फळधारणा झालेली होती. ती फळधारणा अक्षरशः जमिनीवर कोसळलेली आहे आणि आमचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर तशी दोनशे अडीचशे झाडं सगळी आंबा काजू धरून झालेले आहे नुकसान. शासनाच्या अधिकाऱ्यांना आम्ही झालेल्या दिवसांपासून फोन करतो आहे, पण दोन दिवसानंतर काल तलाठी मॅडम फक्त येऊन गेलेले आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे कृषी अधिकारी येऊन तुमचा पंचनामा पूर्ण करतील, पण अजूनही आज तिसरा दिवस असतानाही कोणी इकडे आलेलं नाही आहे. तोक्ते वादळाचे नुकसान भरपाई मिळाली, पण अगदी थोड्या प्रमाणात मिळालेली आहे. जे नुकसान झालं ते चारपट झालं आणि मिळालेली रक्कम आम्हाला पावपट होती.
अक्षरशः डोळ्यातून पाणी येत होतं. ती पडलेल्या झाडांची फळं हाताने आपण काढतोय हे बघून अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं की आपण एवढी झाडं मोठी करून आता हे फळं असं आपलं आलेलं नुकसान हे किती आता मोठं झालं आहे आणि आपल्याला आता ह्याच्यातून कसं बाहेर पडावं हा प्रश्न माझ्यासमोर आलेला होता.
रायगडच्या श्रीवर्धन तालुक्यातील बोर्ली पंचतनमधील डॉक्टर ए आर उंडरे शाळेच्या संस्था चालकांमधील अंतर्गत वाद काही दिवसांपूर्वी चव्हाट्यावर आला होता. या प्रकरणानंतर जिल्हा संस्था समन्वय समितीने या वादावर दुहेरी बाजू पडताळून डॉक्टर ए आर उंडरे शाळेला टाळे ठोकले होते. मात्र विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार ही बाब लक्षात घेत रायगड जिल्हा शिक्षण अधिकारी महारुद्र नाळे यांनी या शाळेला भेट देत या कुलूपबंद शाळेचा वाद म्हणजेच विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्यासारखे आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान कोणी करू नये असा आदेश देत नाले यांनी या शाळेला लावण्यात आलेलं टाळं अखेर तोडत उंडरे शाळेला पुन्हा एक नवी संधी दिल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे परिसरातील विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान आता थांबणार आहे.
तो ते ठिकाणी आहे. फक्त या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताच्या आड कोणी आणू नये.
याच्या पुढे आपले आदेश काय असतील?
विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान कोणीही या ठिकाणी करू नये.
दोन ट्रस्टीच्या वादामुळेच हे कुलूप लावण्यात आलेलं होतं. मात्र आता जर उद्या ही परिस्थिती इथे उद्भवली तर आपल्याकडनं एकंदरीत काय यांना आदेश असेल?
नाही, चॅरिटी कमिशनमध्ये जो वाद आहे त्याचा निर्णय घेण्याचा अधिकार हा चॅरिटी कमिशनलाच आहे संस्थेच्या वादाबद्दलचा. फक्त या ठिकाणी कोणीही विद्यार्थ्याच्या शैक्षणिक हिताच्या आड येऊ नये.
पावसाळ्यात मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर होणारे अपघात रोखण्यासाठी आणि प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी I R B वाहतूक पोलीस आणि विविध कंपन्या यांनी आढावा बैठक पार पडली असून हे अपघात रोखण्यासाठी महामार्ग पोलीस अलर्ट मोडवर आले असून उपाययोजना करण्यासाठी सज्ज झालेत. ही बैठक I R B conference hall Khalapur tollnaka येथे पार पडली. या बैठकीत मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघातांची मालिका सतत सुरूच असून बोरघाटात जास्त अपघात होत असतात, त्यातच आता पावसाळा सुरू होणार असल्याने अपघात रोखण्यासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनेवर ही बैठक पार पडली. यामध्ये मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पावसाळ्यात दरड कोसळणे, वाहने घसरून अपघात होणे, पूरपरिस्थिती, रस्त्यांची प्रलंबित कामे, वाहतूक कोंडी यावर उपाययोजनेबाबत बैठक पार पडली. यात सर्वच यंत्रणांना अलर्ट राहण्याचा आदेश देण्यात आले. कोकण रेल्वे आता थेट बोरिवलीपर्यंत जोडली जाणार आहे. केंद्रानेही यासाठी मंजुरी दिल्याची माहिती समोर येते. मुंबई नायगाव जुचंद्र असा नवा बायपास बांधून बोरिवली कोकण रेल्वे मार्गाला जोडण्यात येणार आहे. या कामाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्देशानुसार मंजुरी देण्यात आली आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी कांदिवली येथील मेळाव्यात ही माहिती दिली आहे. त्याचबरोबर कोकण रेल्वेबरोबरच हार्बर मार्ग बोरिवलीपर्यंत जोडण्यात येण्याच्या कामांना आणि वंदे भारत मेट्रो ट्रेन सुरू करण्याच्या कामांना देखील मंजुरी देण्यात आल्याचं वैष्णव यांनी स्पष्ट केले.
मुंबई गोवा महामार्गावर कशेडी घाट उतरत असताना कशेडी आंबा स्टॉप या ठिकाणी चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं मोठा ट्रक महामार्गाच्या कडेला जाऊन धडकलाय. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार कैफ खान असे ट्रक चालकाचे नाव असून तो उत्तर प्रदेश येथील राहणार आहे. तो मुंबईहून गोव्याच्या दिशेने मोठा ट्रक घेऊन कशेडी घाट उतरत असताना आंबा स्टॉप या ठिकाणी त्याचे ट्रकवरील नियंत्रण सुटलं आणि महामार्गाच्या कडेला जाऊन ट्रक धडकला. या अपघातात जखमी झालेल्या कैफ खान या चालकाला स्वामी नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या रुग्णवाहिकेने कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.